श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2077व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध त्रयोदशी, गुरुवार, दिनांक 1 जानेवारी 2026. सर्व गुरुबंधू आणि भगिनींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज करताना पुढं म्हणतात, भगवंताने मानवी जीवाला जन्माला घातले आहे व त्याला मन, बुद्धी, वाचा सर्व काही दिले आहे, परंतु त्या सर्वांना मर्यादा घालून दिल्या आहेत. त्यामुळेच तो सारखा हसू शकत नाही की जास्त जेवू शकत नाही की सारखा रागवूही शकत नाही. मानवाला कोणत्याही मर्यादा ओलांडता येत नाहीत. लहान मुलाला दात आले की त्याला जसे पूर्णत्व येत असते, तसेच पुढे त्याला बुद्धीचेही पूर्णत्व येत असते. हल्ली बुद्धीचेही प्रमाण खूप कमी झाल्याने विद्यार्थ्यांच्यातही घोकंपट्टी खूप प्रमाणात वाढली आहे. सर्व सत्ता भगवंताच्या हातात असल्यानेच त्याने समुद्रालाही जमिनीची मर्यादा घातलेली आहे, तसेच पृथ्वीलाही मर्यादा घातलेली आहेच. मानवांची ही संख्या मर्यादेबाहेर वाढली की त्यांचाही संहार होत असतो. मनुष्याला पैसा हा दैवानेच मिळत असतो. शिक्षणाने पैसा मिळाला तरी त्यालाही मर्यादाही असतेच. शिक्षणाने बुद्धी फुलते व पैसा मिळतोच असे नाही. दैवी पुरुष हे जन्माला येत असतात, त्यांना शिक्षणाची गरज नसते. त्यामुळे छत्रपती श्री शिवाजी महाराज हे हिंदू सम्राट होऊ शकले. तसेच श्री ज्ञानेश्वरांनी अतिशय लहान वयात ज्ञानेश्वरी लिहिण्याचे कार्य पुरे केलेले दिसून येते. पहिला बाजीरावही तसाच लहान वयात फार हुशार शूर पेशवा होऊन गेला आहे. हल्लीच्या काळाचा जर विचार केला तर काही ग. दी. माडगुळकरांकडे पहा. त्यांनी लिहिलेले गीत रामायण हे महाकाव्य स्वरूपच लिहिलेले आढळून येते.
जे महाकाय असतात तेही बहुतांशी दैवी गुण घेऊन येत असतात.
त्यामुळेच ते व्यवहारात यशस्वी होऊन पैसे अधिक मिळवू शकतात. देवाची ओढ लागण्यासाठी सुद्धा दैवाची गरज असते. भगवंताने मनालाही मर्यादा घालून दिलेल्या आहेत, त्यामुळेच मनही सांभाळावे लागते. गुरु शिष्यांची परंपरा आहे, परंतु या परंपरेतही त्यांच्या संबंधाला भगवंताने मर्यादा घातल्या आहेत. शिष्यांनी त्या मर्यादा सांभाळणे आवश्यकच असते.
येथे दर्शनाला येणाऱ्या भक्तांमध्ये आम्ही कधीच फरक करत नाही. सर्वांना येथे येण्यापूर्वी आश्रमाच्या बाहेर त्यांच्या पदव्या, संपत्ती, मोटारी, समाजातील व ऑफिसातील पदे इत्यादी ठेवण्यास सांगत असतो, कारण हे ठिकाण ईश्वराचे निवासस्थान आहे. येथे त्या शक्तीचे अधिष्ठान आहे. त्यामुळेच येथे फक्त त्या ईश्वरी शक्तीच्या पद्धतीनेच सर्व कार्य चालते. येथे कोणाचाही वशिला चालत नाही. जुन्या व नव्या भक्तांमध्येही कधी भेदाभेद होताना येथे दिसणार नाही. ईश्वरी शक्तीने मला या कार्यासाठी येथे निवडले आहे व हे कार्य मला तुमच्या सर्वांच्याकडून करून घ्यायचे आहे. या सर्व गोष्टींचा विचार करूनच येथे तुम्हाला फक्त ईश्वर रूपातील मूर्तींचेच दर्शन घडेल. तसेच इमारतींनाही तशीच योग्य नावे, उदाहरणार्थ वेदांत, श्री लक्ष्मी मंडप, ईश्वरी शक्तीच्याच प्रेरणेने ठेवलेली दिसतील. ही शक्ती हे सर्व कार्य माझ्याकडून करून घेत असली तरी माझे येथे कुठेही साधे नावही दिसून येणार नाही. इतरत्र ठिकाणी अशा मुख्य व्यक्तीचे अनेक पुतळे, इमारतींना नावे दिलेली दिसली असती. माझ्याकडून असा प्रकार कधीच घडणार नाही. तुम्ही तसा प्रकार कोणीही येथे करायचा नाही हे सर्वांनी लक्षात ठेवा. मनुष्याचे कर्तृत्व असे पुतळे करण्यापेक्षा इतरांच्या हृदयात कोरले गेले पाहिजे. अशा स्मृती अनंत काळ मनात, हृदयात राहणे आवश्यक असते. आमच्यासारख्यांचे गुण तुमच्यात येणं महत्त्वाचे असते. तसे जेव्हा घडू लागते तेव्हाच तुमची खरी प्रगती चालू होते. त्याच कारणाने तुम्हाला येथे आल्यावर प्रसाद, खडीसाखर, पेढे इत्यादी देत असतो. जीवनात 24 तास आनंदमय स्थिती येण्याला साधुत्व असे म्हणतात व ते साधुत्व तुमच्यातही लवकर येणे आवश्यक आहे. साधुत्व हे एका जन्मात येत नसते, त्यासाठी अनेक जन्म घ्यावे लागतात. तुम्हाला या देहात जे साधुत्व, वैराग्य आलेले दिसत आहे ते सुद्धा अनेक जन्मांच्या परिश्रमामुळे, साधनेमुळेच आलेले आहे. या गोष्टी तुमच्या लक्षात येणाऱ्या नाहीत. जसे लाकडात अग्नी असतो तसेच उसात रस असतो आणि दुधात लोणी असते, तसेच वैराग्य हे मनुष्यामध्ये जन्मानेच यावे लागते. ते या व्यक्तीच्या बाबतीत घडलेले असल्यानेच तुम्हाला येथे दर्शनाला आल्यावर शांती व समाधान लाभते. तसेच एकदा दर्शनाला येऊन गेल्यावर पुन्हा पुन्हा दर्शनाला येण्याची ओढ लागते. सद्गुरूंचे दर्शन हे केवळ दर्शन नसते, तर ते तुमच्यावर एक प्रकारचे संस्कारच असतात. त्याचमुळे सत्पुरुषांच्या दर्शनाला चांगले शिकायला मिळते, तर सद्गुरूंच्या दर्शनात चांगले आपोआप आत्मसात होते असे म्हणतात.
लॅमिनेशन केलेले फोटो जसे खराब होत नाहीत तसेच सद्गुरूंच्या दर्शनाने भक्तावर झालेले संस्कार कायम टिकून राहतात. गुरुदर्शन मिळण्यामागे जसे तुमचे पूर्वसुकृत उपयोगी पडते तसेच तुमच्या आई-वडिलांचे व गेल्या 10 पिढ्यांचे पुण्य कामाला येते. त्यामुळेच आमच्या दर्शनाला तुम्ही आल्यावर तुमच्या 10 पिढ्यांचे व पूर्वजन्मांचे ज्ञान होत असते. तुम्हाला सर्वांना येथे आश्रय मिळाला आहे, तेव्हा तुम्ही सर्वांनी येथे स्थिर राहून या शक्तीची अधिकाधिक सेवा करण्याचा प्रयत्न करा. गुरूंच्या कार्याचा प्रचार व प्रसार करा. स्वतःला कोणीही धर्मप्रचारक समजू नका, कारण ते काम तुम्ही कोणीही करू शकणार नाही. धर्मप्रचारकाचे, धर्मसंवर्धनाचे काम करणाऱ्या अधिकारी व्यक्ती 100 वर्षांनी येथे जन्माला येत असतात. स्वामी श्री विवेकानंद हे जगदोद्धारासाठी अमेरिकेत गेले होते, तेव्हा तुम्ही त्यासाठी अमेरिकेत जाण्याची आवश्यकता नाही. आमच्यासारखी एखादीच अधिकारी व्यक्ती वायुरूपाने तेथे जाऊन भक्तांना अडचणीचे वेळी स्वप्नात मार्गदर्शन करून पुन्हा ताबडतोब वायुरूपाने येत असतात. तुम्हीही या बाबतीत सावध राहा. जे अनेक वेळा सांगूनही ऐकत नाहीत त्यांना अखेरीस रागवावेच लागते व तरीही त्यांनी तिकडे दुर्लक्ष केलेच तर शासन करावेच लागते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.